नमस्कार, मी धनंजय पवार. Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरील पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरून सुरू असलेल्या वादावर अखेर चौदा जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार असून उद्धव ठाकरे यांच्या गटाने एकनाथ शिंदे गटाला मिळालेल्या अधिकृत शिवसेना आणि चिन्हाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी होणार आहे. निवडणूक आयोगाने फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये शिंदे गटाला शिवसेनेचे अधिकृत नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह बहाल केले होते. त्यानंतर उद्धव ठाकरे गटाने हा निर्णय सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले असून तात्पुरता दिलासा मिळावा अशी मागणीही त्यांनी केली होती. उद्धव गटाचे वकील देवदत्त कामत यांनी हे प्रकरण दोन जुलै रोजी न्यायमूर्ती एम एम सुंदरेश आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठासमोर मांडले. त्यांनी महापालिका निवडणुकांपूर्वी तातडीने सुनावणी घेण्याची विनंती केली. मात्र खंडपीठाने अंशतः कामकाजाच्या कालावधीत सुनावणी घेण्यास नकार दिला. त्यानंतर कामत यांनी न्यायालयाकडे चौदा जुलै रोजी प्रकरण सूचीबद्ध करण्याची विनंती केली, जी अखेर मान्य करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हवादातील न्यायालयीन भूमिकेचा दाखला देत उद्धव ठाकरे गटाने अंतरिम निर्णयाची मागणी केली. न्यायालयाने अजित पवार गटाला चिन्हाचा वापर न्यायप्रविष्ट असल्याचे जाहीर करण्याचे आदेश दिले होते. त्यामुळेच ठाकरे गटाकडून अशाच प्रकारे आदेशाची अपेक्षा आहे. चौदा जुलैला होणाऱ्या सुनावणीतील निर्णयानंतर शिवसेनेचे चिन्ह कोणाकडे राहणार हे स्पष्ट होणार असून त्याचा थेट परिणाम आगामी महानगरपालिका निवडणुकांवर होणार आहे.